Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनविणे प्रशिक्षण वर्ग मावळणी येथे उत्साहात साजरा. टाकाऊ नारळापासून टिकाऊ वेगवेगळ्या बनवल्या वस्तू. इंडियन मेडिकल असोसिएशन महिला विंग व ग्रामपंचायत मावळणी उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने आज महिला व तरुण युवतींना टाकाऊ नारळापासून वेगवेगळ्या वस्तू कशा बनवायच्या, त्यांची विक्री कशी करायची, स्वतः हा व्यवसाय घरी कशा पद्धतीने महिला करू शकतात याची सविस्तर माहिती आज देण्यात आली. स्कूल ऑफ स्कॉलर्स कलाशिक्षक महेश ठाकरे सर यांनी उत्कृष्ट ट्रेनिंग मुलींना व महिलांना दिलं. कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर संगीता तावडे मॅडम यांनी केले. मुलींना ऊर्जा मिळावी, नवीन झेप युवतींनी घ्यावी अशी प्रेरणा मनोगतातून डॉक्टर संगीता तावडे मॅडम यांनी व्यक्त केली. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनीषा काटे भोसले, दीपाली जामुनकर, धनश्री उरकांडे, शुभांगी चांदोरे, रुपाली गणेशकर, आकांक्षा काटे, ज्योत्स्ना भोंडे, जया उरकुंडे, जया ठाकरे, शुभम कांबळे, हरिभाऊ भोंडे, शीतल कुरटकर. तर यावेळी उर्मिला जामुनकर, ज्योत्स्ना शेंडे, उषा शेंडे, गायत्री झाडे, श्रद्धा झाडे, साक्षी वाटगुडे, अंजली फुलकर, माधुरी भोंडे, यशस्वी दिगंबर, खुशी अवसरे, समीक्षा वानखेडे, सिया मून, प्राची ठाकरे, तनुजा शेंडे इतर महिला व मुलींचा सहभाग घेतला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.